मोसंबीचा फळपीक विमा, मोसंबीचा फळपीक विमा.
10 दिवसात मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या मार्गी लावा, नसता जालना शहरात करणार रास्ता रोको. राज्यात जालना जिल्ह्याची ओळख मोसंबी पिकवणारा जिल्हा म्हणून आहे. देशात प्रत्येक नागरिकाला मोसंबी पुरविण्याचे काम शेतकरी करीत आहे, परंतु तोच अन्नदाता मोसंबी उत्पादक शेतकरी फळगळीमुळे तसेच पीक विमा भरून देखील विमा मिळत नसल्याने हवालदिल झाला आहे. हजारो रुपयांची महागडे खते, औषधे फवारून देखील उत्पादन खर्च सुद्धा निघत नसल्यामुळे मोसंबी उत्पादक शेतकरी प्रचंड अडचणीत सापडला आहे. म्हणून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत कृषी मंत्री यांना मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने फळगळीची नुकसान भरपाई म्हणून प्रति झाडास 1000 रुपये अनुदान व प्रत्येक शेतकऱ्याने मोसंबी फळ पीक विमा मंजूर करण्यासह इतर मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. 10 दिवसात सर्व समस्या मार्गी लागल्या नाही तर जालना शहरातील महत्वाच्या चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी गजानन उगले, गजानन देवळकर, अशोक हेमके, राजेंद्र अटकळ, उद्धव लोंढे, सिद्धेश्वर भानुसे, लक्ष्मण जाधव, विलास आरगडे, अशोक सपाटे व शेतकरी उपस्थित होते. बाळासाहेब ढेरे, TV 1 News, Ghansawangi.